नमस्कार मंडळी, आज आहे दुर्गाष्टमी आणि आम्ही आलो आहोत मोरिवलीतील दुर्गामातेचं दर्शन करायला. आणि आज इथं आम्ही गरबाही खेळणार आहोत. इथं देवीचं दर्शन घेतलं, इतकी छान देवी होती ना, अगदी जवळून रूप इतकं सुंदर दिसत होतं देवीचं. आणि आज इथं भरपूर मुलांनी वेगवेगळी रूपं केली होती. तुम्हाला मी सांगू शकत नाही इतकी रूपं होती. जसं इथं विठ्ठलाचं रूप आहे, वराह आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे असं मी नावच घेऊ शकत नाहीत, इतकी छान छान इथं सुंदर रूपं केली होती पोरांनी की असं डोळ्याचे पारणे फिटावे इतकं सुंदर तिथं कला सगळ्यांनी सादर केली होती. आणि मुख्य म्हणजे की नाही इथं तो आपला पुष्पा होता ना, तो पण होता. <laughs> तो पुष्पा बघून मला इतकं हसायला येत होतं. पुष्पाचंही रूप धारण केलं होतं, देवी होती, त्यानंतर आपले साईबाबा होते. बघू शकताय हा पुष्पा कसा वाटतो. असे 2-3 पुष्पा होते. त्या छोट्या छोट्या मुलांनी पण अशी बरीच रूपं धारण केली होती. जसं भूताचं पण होतं बरं का याच्यामध्ये, देवीचं होतं, श्रीकृष्ण होता, त्यानंतर असं जोगवा मागायचं ते होतं. इतकं भारी वाटलं ते बघून ना की मोरिवलीमध्ये बरं का, अंबरनाथमध्ये मोरिवली जी आहे ना त्या गावामध्ये हा छोटासा कार्यक्रम होता. आणि इथं बघू शकता तुम्ही काली माता पण म्हणलेली आणि सरस्वती होती, भरपूर काही का इतकं इतकं तुम्हाला कसं वाटलं बरं का हा ब्लॉग नक्की सांगा. आणि मुलांचे हे सगळे जे मुलांनी जे सगळे वेशभूषा केलेल्या आहेत त्या कशा वाटत आहेत तुम्हाला तेही नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आणि ह्यामधली तुम्हाला कोणती वेशभूषा आवडली ते पण सांगा. पुष्पा बघू शकता, <laughs> दोघं तिघंजण पुष्पा होते, त्याच्यानंतर शिव होते, भूत बघू शकता माझ्याकडे कसं बघतंय <laughs> शूटिंग करताना. <laughs> इतकं भारी वाटलं ना मला. कोळीण पण होती. तर माझ्या घरामध्ये पण देवीचा अखंड दिवा असतो. तसं काही मी उपवास वगैरे करत नाही, फक्त अष्टमीचा माझा उपवास असतो आणि या दिवशी मी ओटी भरते, फक्त अखंड दिवा लावला. तर पण व्लॉग काही मी बनवलेले नाही आहेत. आणि इथं गेल्यानंतर मला मोह काही आवरला नाही. हे झाड मला खूप आवडलं. तुम्हाला काय आवडलं बरं?